Audio Jungle.
Topkhana police station या ठिकाणी दाखल असलेला गुन्ह्यामधील फरार आरोपी ऋत्विक उर्फ सोनू घोडके, राहणार MIDC, तालुका जिल्हा अहिल्यानगर, याला याच्यावर गुन्हा दाखल झाल्यापासून पसार होता. पोलिसांना वेळोवेळी हुलकावणी देत होता. तो आढळून येत नव्हता. त्याचा शोध घेण्यासाठी पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांनी गुन्हा शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक शैलेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली एक स्वतंत्र पथक तयार केलं होतं. हा आरोपी पोलिसांना दरवेळी हुलकावणी देत होता, परंतु पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की आरोपी ऋत्विक उर्फ सोनू हा पारगाव, तालुका श्रीगोंदा या ठिकाणी त्याच्या नातेवाईकांकडे येणार आहे. ही माहिती मिळाल्यानं पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांनी लागलीच गुन्हा शोध पथकातील पोलीस उपनिरीक्षक Shailesh Patil, police head constable Sunil Chavan, police constable Balasaheb Bhapse यांना तोंडी सूचना देऊन त्या बातमीप्रमाणे आरोपीचा शोध घेण्यासाठी रवाना केलं. गुन्हा शोध पथकातील पोलीस अधिकारी आणि अंमलदारांनी पारगाव, तालुका श्रीगोंदा या ठिकाणी त्याच्या नातेवाईकांच्या घरासमोर वेश बदलून सापळा लावून गुन्ह्यातील आरोपीची खात्री होताच तो पळण्याच्या तयारीत असतानाच त्याला शिताफीनं ताब्यात घेऊन त्याचं नाव गाव विचारलं असता त्याने त्याचं नाव ऋत्विक उर्फ सोनू मनोज घोडके, वय वर्ष 19, राहणार चेतना कॉलनी, MIDC, तालुका जिल्हा अहिल्यानगर असं सांगितलं. या गुन्ह्याच्या तपासकामी ताब्यात घेतलं असून त्याला गुन्ह्याच्या तपासकामासाठी अटक करण्यात आली.
Audio Jungle.